Hello friends, royal chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपलं हे झटपट अगदी 5 मिनिटात कैरीचं सरबत बनवतोय आपण. कसं बनवायचं आहे ते बघूया आपण. बनवायला पण अगदी सोपं आहे, सगळेजण अगदी आवडीने पितील. आता उन्हाळ्याचा सीझन चालू आहे, त्याच्यामुळे रोज आपल्याला छान थंडगार सरबत किंवा पन्ह किंवा काहीतरी सॉफ्ट ड्रिंक वगैरे प्यायची इच्छा होते. तर आपण आज 2 मिनिटात अगदी कैरीचं छान सरबत बनवणार आहोत. खूप छान टेस्टी लागतं, बनवायला पण अगदी सोपं आहे, झटपट होणारं आहे. चला तर मग बघूया आपण हे कसं बनवायचं आहे ते. कैरीचं सरबत बनवण्यासाठी साधारणपणे मी ही 300 ग्राम कैरी आहे, ही मी तोतापुरी कैरी घेतलेली आहे. ही जास्त आंबट नसते पण चवीला पण अगदी खूप छान लागते. आता काय करायचं आहे, आपण ह्याची सगळी सालं काढून घ्यायची आहे आणि बारीक चिरून घ्यायची आहे. आपण सर्व सालं काढून घेतलेली आहे. आता आपण बारीक चिरून घेऊया. हे बघा, आपण कैरी ही चांगली बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण हे मिक्सरच्या जारमध्ये घेऊया. मिक्सरच्या जारमध्ये आपण कैरी घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण अर्धी वाटी साखर घ्यायची आहे. 1 टीस्पून आपण मीठ घालूया. त्यानंतर 1 टीस्पून आपण वेलची पावडर घालायची आहे. वेलची पावडर घालतीये. थोडंसं आपण पाणी घालूया. सुरुवातीला मी 1 वाटी पाणी घालती आहे. आता आपण हे ब्लेंड करूया. आपण हे छान आता ब्लेंड करून घेतलेलं आहे. आता एका स्टीलच्या पातेल्यामध्ये काढून घेऊया. स्टीलच्या भांड्यामध्ये आपण आता काढून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण 1 लिटर थंडगार पाणी घालूया. आता ह्याच्यामध्ये आपण थंडगार पाणी घालूया. हे अगदी झटपट बनवता येतं सरबत. जर कोणी आपल्याकडे पाहुणे आले तर हे अशा प्रकारचं सरबत आपण मस्तपैकी बनवून देऊ शकतो. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. आपण उन्हातून बाहेरून आलो तर हे पटकन आपण थोडंसं जरी हे सरबत पिलं तरी आपल्याला अगदी खूप छान अगदी फ्रेश वाटतं. हे अजून थोडं मला घट्ट वाटतं आहे तर मी अजून थोडंसं पाणी घालणार आहे. साधारणपणे 1 कप पाणी घालते अजून. मिक्स करूया.
जर आपल्याला अजून साखर पाहिजे असेल तर आपण थोडी घालू शकता अजून. आणि वेलची पावडर घातल्याने तर खूपच मस्त लागतं. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं हे कैरीचे बारीक असे थोडे थोडे तुकडे आले आहेत, तर ते असे सरबत घेताना खूप छान टेस्टी लागतात अगदी. आता आपण हे सर्व करू शकतो. सर्व करण्यासाठी मी हे छान अगदी डेकोरेटिव्ह ग्लास घेतलेले आहे. सर्व करताना मी थोडंसं आईस क्यूब घातलेले आहे. आता हे मस्तपैकी आपण सर्व करूया. दुसऱ्या ग्लासमध्ये पण आपण सर्व करूया आणि वरतून आपण परत थोडेसे आईस क्यूब घालूया. थोडंसं आईस क्यूब घालते आहे. मस्तपैकी थंडगार आपलं हे सरबत झालेलं आहे. त्याला वरतून आपण थोडंसं पुदिन्याच्या पाण्याने गार्निश करूया. वाव, हे बघा आपलं काय मस्त अगदी सरबत झालेलं आहे. आहे की नाही झटपट आणि छान सोपं चविष्ट अगदी सरबत. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.